नमस्कार मित्रांनो, एकीकडे नवनाथ वाघमारे यांची गाडी जाळल्या गेली तर दुसरीकडे लक्ष्मण हाकेंसोबत असणारा एक तरुण कार्यकर्ता पवन करवरकर याच्यावरती एका जमावानी हल्ला केला आणि बरंच जखमी तो झालेला आहे. अर्थात माझी दोन्ही समाजांना ही विनंती आहे की आपल्या आपल्या समाजाच्या हिताचं रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. आपल्या समाजासाठी संघर्ष करणे ही पण आपली जबाबदारी आहे, तो आपला हक्क आहे, आपलं कर्तव्य आहे. परंतु हे करत असताना इतर समाजाच्या कार्यकर्त्यावरती हल्ला करणं हे अत्यंत निंदनीय, चुकीचं, निषेधार्ह आहे, हे नीट समजून घ्या. मी दोन्हीही समाजाला हे समजून घेण्याची विनंती करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले डोळे उघडावे लागतील. हा व्हिडिओ तुम्हाला जाग आणेल की भावनेच्या भरामध्ये आपण जे कृत्य करत आहात हे समाजाला लाज आणणारं आहे. हे घटनेला धरून नाहीये, हे संविधानाला धरून नाहीये, हे कायद्याला धरून नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये हे कदापि मान्य होणार नाही, सहन होणार नाही. मग ते कुठल्याही समाजावरती हल्ला झालेला असो आणि तो कुठल्याही समाजाने केलेला असो. काही शाब्दिक वार हे होऊ शकतात. हक्काची लढाई लढत असताना, संघर्ष करत असताना काही मतभेद होऊ शकतात, परंतु याचा अर्थ एकमेकांवरती हल्ला करणं हे त्याचं उत्तर होऊ शकत नाही आणि हे कदापि हा महाराष्ट्र सहन करणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण याला म्हणत असतो. कित्येक महापुरुषांचा आणि साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांच्या विचारांनी, त्यांच्या कृतींनी हा पावन झालेला महाराष्ट्र आहे. गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची लढाई चालू आहे. एका बाजूला मराठ्यांवरती अन्याय झाला असल्याची भावना मराठा समाजामध्ये नक्कीच आहे, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीमध्ये मराठ्यांनी येऊ नये ही ओबीसींची भावना आहे. परंतु या दोन्हीही समाजाने हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या दोन्हीही समाजाला एकमेकांच्या समोर उभं केलं कोणी तर ते फक्त आणि फक्त राज्यकर्त्यांनी. अर्थात ते काँग्रेस राष्ट्रवादीचे असो की शिवसेना भाजपचे असो किंवा त्यातील वेगवेगळ्या गटाचे असो, हे सगळे राजकारणी आपापल्या पोळ्या भाजण्यामध्ये मग्न आहेत. प्रत्येकाला आपलं राजकीय गणित आणि सत्तेचं गणित दिसतंय आणि या सत्तेच्या गणितामध्ये तुम्हाला आम्हाला प्यादं म्हणून वापरल्या जात आहे.
हे लोक आपल्याला संघर्षामध्ये ढकलतायत, हे लोक आपल्याला आगीमध्ये ढकलतायत आणि त्या आगीमध्ये हे स्वतः फक्त तेल ओतण्याचं काम करतायत. त्याच्यामुळे ओबीसी आणि मराठा आपण गेली हजारो वर्ष एकत्र राहतोय. मराठा गावासाठी लढला तर ओबीसीने गावांमध्ये निर्माण केलंय. त्याच्यामुळे मराठा आणि ओबीसी या दोन्हीही जाती कुठल्याही गावकोसासाठी तितक्याच महत्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये कोणीही उच्च असू शकत नाही, कोणी किंवा नीच असू शकत नाही. त्याच्यामुळे मराठा आणि ओबीसी हा कणा आहे आणि तेच जर एकमेकांमध्ये जर लढले तर हा देश बर्बाद व्हायला वेळ लागणार नाही. आणि त्याच्यामुळे आपापल्या आरक्षणाची हक्काची लढाई लढत असताना तुमच्याकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे, घटना आहे, घटनेने निर्माण केलेले न्यायालय आहेत, घटनेने निर्माण केलेले मागासवर्ग आयोग आहेत आणि आपल्याला दाद मागण्यासाठी सरकार बसवलेलं आहे. त्याच्यामुळे संघर्ष हा सरकार सोबत असावा, लढाई ही न्यायालयामध्ये असावी, न्याय हा संविधानाच्या मार्गाने मागितला पाहिजे, तो झुंडशाहीच्या मार्गाने मागणं हे चूक आहे, तो कुठलाही समाज असो. आपण जर असे एकमेकांचे डोके जर फोडायला लागलो तर त्यामध्ये आपला समाज बदनाम होतोय, याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल. कुठल्या तरी चार दोन टाळक्यांनी केलेलं हे कृत्य समाजाच्या नावाने उद्या विकल्या जाणार आहे, याची काळजी आता सगळ्यांनी घेतली पाहिजे. तुम्ही केलेल्या एक चुकीच्या कामाची शिक्षा, तुम्ही केलेल्या एक चुकीच्या वर्तनाची शिक्षा ही उभ्या समाजाला जर उद्या मिळणार असेल तर तुम्ही केलेलं काम, तुम्ही केलेलं कृत्य हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे माझी हात जोडून विनंती आहे संपूर्ण मराठा समाजाला की आपण कुणाची तरी गाडी निषेध म्हणून अडवणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु कुणाची गाडी जाळणं किंवा एखाद्या कार्यकर्त्यावरती हल्ला करणं, अर्थात याची दुसरी बाजू मराठा समाज कदाचित ही सांगेलही की त्यांनी केलेले वक्तव्य चुकीचे आहे, त्यांनी केलेले वक्तव्य संताप आणणारे आहे, तर आपल्याकडे त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन आहेत, या वक्तव्यांविरुद्ध न्याय मागण्यासाठी न्यायालय आहेत. त्याच्यामुळे एकमेकांची डोकी फोडण्याने प्रश्न कधीही सुटत नसतात, तर एकमेकांनी एकत्र बसून डोकं लावल्याने हे प्रश्न सुटणार आहेत. जोपर्यंत आपण वेगवेगळ्या समाजातील सामाजिक कार्यकर्ते असतील, अभ्यासक असतील, जोर एकत्र येणार नाही तोवर हे प्रश्न सुटणार नाही. आणि हे प्रश्न जर सुटले नाही तर महाराष्ट्र हा जळाल्याशिवाय राहणार नाही. आणि राजकीय नेत्यांना हेच हवं आहे.
उभ्या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडलेला आहे, परंतु तुमच्या आमच्या जातीच्या भांडणांमुळे सत्ताधीशांनाही आणि विरोधकांनाही या गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये आणि तशी त्यांची ती गरजही नाहीये, कारण इकडे लक्ष देऊन मतदान मिळत नाही, परंतु जातीपातीमध्ये लक्ष देऊन जातीपातीमध्ये भांडणं लावून सत्ता नक्कीच मिळते. हे गणित ह्या राजकीय नेत्यांना कळालेले आहे. त्याच्यामुळे आपापसात भांडणं हे बंद केले पाहिजे. माझी ओबीसी नेत्यांनाही विनंती आहे की जर आपल्याला जी आर ला विरोध करायचा असेल तर तो आपण जी आर ला विरोध करावा. जी आर ज्या सरकारने काढला त्या सरकारला विरोध करावा, त्या जी आर विरोधामध्ये न्यायालयामध्ये जाऊन न्याय मागावा. परंतु घाणेरड्या भाषेत, अश्लील भाषेत चुकीचे वक्तव्य कुठल्याही एखाद्या जातीच्या विरोधामध्ये किंवा त्या जातीतील एखाद्या नेतृत्वाबद्दल करू नये, कारण एका बाजूने उचकवल्याशिवाय दुसरी बाजू उचकत नाही, टाळी एका हाताने वाजत नाही. त्याच्यामुळे हे जे काही वाद आहे त्याला जेवढा मराठा समाज जबाबदार आज असेल मारहाण केल्यामुळे किंवा गाडी जाळल्यामुळे, तेवढाच ओबीसी कार्यकर्त्यांच्या आणि नेतृत्वाचे काही वक्तव्यही जबाबदार आहे. ज्या पवन करवरला मारहाण झाली त्याच्या मागील काही व्हिडिओ जर आपण बघितले <clears throat> तर ते अक्षरशः उचकवणारे आहे. काहीतरी असले असले हातवारे करून मी हे करेल, पत्ता लागू देणार नाही वगैरे वगैरे. माझी या सगळ्या ओबीसी कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबांनो, तुमचा लढा हा सरकारच्या विरोधात असायला हवा, तुमची लढाई ही न्यायालयात असायला हवी, ती मराठ्यांच्या दारापर्यंत आणू नका, मराठ्यांच्या घरांपर्यंत नेऊ नका, मराठा समाजावरती नेऊ नका. असं नेल्यास उद्या मराठा समाजातील जर काही तरुण ज्यांचं रक्त गरम आहे ते चिडल्यानंतर ही जर अशी कृत्य झाली तर उद्या तुमच्या बाजूने चार दोन लोक, चार दोन टाळकी दगड घेऊन येतील, ते कुणावर तरी हल्ला करतील आणि ही हल्लेखोर प्रवृत्ती, हे अशा प्रकारचा महाराष्ट्र हा आपला नाही आहे. त्याच्यामुळे ओबीसी आणि मराठा दोन्हीही बाजूच्या तरुणांना, नेत्यांना आमची हात जोडून विनंती आहे की तुमच्या भांडणामध्ये या महाराष्ट्राचं पानिपत होऊ देऊ नका. तुमच्या चुकीच्या वक्तव्यांमुळे गावगाड्यांमध्ये, जाती जातींमध्ये भांडणं लावू नका. तुमच्या नालायकपणामुळे आम्ही एका ताटात जेवणारे लोक आहोत, यांच्या ताटात विष कालवू नका. ही आमची या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्हीही समाजातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.